नमस्कार. आज पुन्हा तोच विषय कबुतरांचा. काल मी व्हिडिओ टाकला, संकलेचा म्हणून जे आहेत, जे लालबागहून दादरला गेले, गाडीवरती त्यांनी ट्रे ठेवला आणि कबुतरांना खायला घातलं, त्यांच्यावरती RTOने कारवाई केली, त्यांची गाडी जप्त केली, पोलिसांनी त्यांचं काम केलं, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. आणि आज सकाळी सगळी शांतता होती. त्यांच्या ज्या काही 12 गाड्या फिरणार होत्या कबुतरांना खायला घालत, ते गाड्या कुठेही दिसल्या नाहीत आणि त्यामुळे मला वाटलं हा विषय आता इथे संपला, पण हा विषय इथे संपला नाही. त्यानंतर जैन मुनी आले, त्यांचं नाव निलेश चंद्र. हे जैन मुनी आले आणि त्यांनी आपल्याला थेट धमकी दिली. त्यांनी असं सांगितलं आहे की हे जे कबुतरांना खायला घालतात त्याच्यावर जी बंदी आणली ती बंदी पालिकेने, राज्य सरकारने आणि कोर्टाने ही बंदी ताबडतोब उठवावी आणि ही बंदी जर उठवली नाही तर 13 तारखेपासून, 13 तारखेला ते निर्णय घेणार, त्याच्यानंतर 1 लाख जैन बांधवांना आपल्या दादरमध्ये आणणार आणि ते आमरण उपोषण सुरू करणार आहेत. का? कारण त्यांना सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना खायला घालायचं. मला वाटतं आपण हे हाणून पाडलं पाहिजे. मराठी माणसं मराठी भाषेसाठी जशी एकत्र आली तशी कुठल्याही इतर धर्माची दादागिरी चालू देता कामा नये आणि त्याच्यासाठी सुद्धा आपण एकत्र यायला पाहिजे. आज दिवसभर आणि काल आपले ठाकरे बंधू उद्धवजी ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांनी या विषयावर एकही वक्तव्य केलेलं नाही. किंबहुना आज सकाळी उबाठाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी अनेक विषयांवरती भाष्य केलं, अनेक गौप्यस्फोट ते रोज करतायत, पण कबुतरांच्या विषयावर त्यांनी भाष्य केलेलं नाही. जैन समाजाने, जैन समुदायातील काही जणांनी हे जे कबुतरांबद्दलचे जे अवास्तव प्रेम प्रकट करणं सुरू केलेलं आहे त्याच्याबद्दल माझी अशी इच्छा आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी आपली भूमिका जाहीर करावी आणि ती लवकरात लवकर जाहीर करावी. हे गरजेचं आहे, कारण तुम्ही नेतृत्व केलं मराठी भाषेसाठी, तुम्ही आव्हान दिलं आणि आम्ही सगळेजण एकत्र आलो आणि मराठी भाषेला जे दुय्यम स्थान देण्याचा प्रयत्न झाला होता तो आपण हाणून पाडला आणि तुम्ही विजय मेळावा घेतलात. या बाबतीतही तसंच व्हायला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपण आपलं काय जे धोरण असेल, आपली काय जे भूमिका असेल ते आपण मांडावी आणि जर भूमिकाच तुम्ही मांडली नाहीत तर तुमचा मौन जैन त्यांच्या मागणीला पाठिंबा आहे असं आम्हाला गृहीत धरावं लागेल नाईलाजाने, आणि आम्हाला त्याचं फार दुःख होईल. मुळात जैन समाजाने आणि ते जे आता आले होते निलेशचंद्र जैन मुनी, ते म्हणतात की आम्ही अहिंसक आहे. माझा असं त्यांना सवाल आहे की तुम्ही जर अहिंसक आहात तर जर कोर्टाने हा निर्णय सांगितलेला आहे की त्यांना सार्वजनिक ठिकाणी तुम्ही खायला घालू नका कारण त्यामुळे इतरांची प्रकृती बिघडते, तर त्याच्यात गैर काय आहे?
कबूतर मरतात असं तुम्हाला वाटतं तर त्या ठिकाणी आता देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं की आम्ही पालिकेतर्फे त्यांना खायला घालू. आणि कबूतर मरतायत हे आम्हाला पटतच नाही आहे. आम्ही कुठेही असं कबूतर भुकेने तडफडतंय आणि भुकेने मेले असं आम्ही कुठेही बघितलं नाही. हे तुम्ही काढलेलं आहे, तुमचा दावा आहे, आमचा दावा नाही आहे तो. तर तुम्ही दावा केला तर तो सिद्ध करायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे माझं असं म्हणणं आहे की तुमच्या सर्वांच्या जैनांची घरं आहेत, तर त्या घराच्या गॅलरी असेल तुमची किंवा घराच्या खोल्या आहेत, त्याच्यात तुम्ही कबुतरांना जरूर खायला घाला. किंबहुना जैन देरासर आता सगळीकडे आहेत आणि मी जे काही बघते, आम्ही काही प्रवेश आम्हाला बंदी आहे, पण तिथे भरपूर जागा असते जैन देरासरमध्ये. तो जैन देरासरमध्ये तुम्ही एक जागा तुम्ही एक ठरवा कुठे घालायचं ते आणि तिथे सगळ्या कबुतरांना खायला घाला. म्हणजे तुमच्या जैन देरासरमध्ये तुम्ही जेव्हा प्रवेश कराल, तुमच्या प्रार्थनेसाठी प्रवेश कराल, तेव्हा तुम्हाला कबुतरांना खायला घालता येईल, त्यांना गोंजारता येईल, त्यांना जवळ घेता येईल, त्यांची विष्ठा वगैरे असेल ती तुम्हाला दिसेल, त्यांचे जे पंख आणि ज्याचं जे सगळं नाकातोंडात जातं ते तुम्हाला घेता येईल, सगळंच करता येईल. तुम्ही तसं का नाही करत? तुम्ही तसं करा. तुम्ही आता म्हणालात की पर्युषण झाल्यानंतर तुम्ही हे करणार आहात, 13 तारखेला तुम्ही निर्णय घेणार आहात, पण मग तुम्ही आमचे मांस मच्छी खाण्यावरती पण तुमचं बंधन आहे. मला आठवत आहे की पूर्वी पर्युषण काळ जेव्हा तुमचा सुरू व्हायचा, तेव्हा तुमचा उपासाचा काळ सुरू व्हायचा, तेव्हा फक्त महावीर जयंतीला मांस मच्छीची दुकानं बंद ठेवली जायची, कायद्याने पालिका बंद ठेवायची. आता तुम्ही मागे लागून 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 अख्खा पर्युषण महिना म्हणजे तुमचा जो असतो ते तुम्ही मांस मच्छीची विक्री बंद करण्याच्या मागे लागलेत. मग तुम्ही म्हणालात निदान शेवटचे 8 दिवस तरी बंद ठेवा मांस मच्छी. कशासाठी? तुम्हाला खायचं नाही, काहीच हरकत नाही आमची, आम्ही रिस्पेक्ट करतो. तुम्ही जे ठरवलेत ना की मांस मच्छी खायची नाही, त्याचा आम्ही पूर्ण रिस्पेक्ट करतो, पण आम्हाला खायचं आहे, आम्हाला खायचं आहे तर आम्हाला खाऊ द्या. तर तुम्ही तर म्हणता की तुम्ही अहिंसक आहात, तुम्ही हिंसाचार करत नाही, मग आम्ही खाल्लं तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही आम्हाला का नाही खाऊ देत? तुम्ही हे बंदी का आणता? म्हणजे कुठेही बघितलं तर तुम्ही आता म्हणता तुम्ही अंडी नाही खायची, तुम्ही मांस मच्छी खायची नाही, मग म्हणजे काय? हे कशासाठी? कारण तुमचा धर्म एक सांगतो, आमचा धर्म एक सांगतो. आम्ही आमच्या धर्मानुसार वागू, तुम्ही तुमच्या धर्मानुसार वागा, साधं सरळ गोष्ट आहे. आणि तुम्हाला जे करायचं त्याच्यात आम्ही आडकाठी कधीच नाही आणत आहे. आम्ही कुठे आडकाठी आणतोय? आम्ही कुठे तुम्हाला म्हणतो की हे खा, हे खाऊ नका, जमिनीच्या खाली आलेली फळं कंदमुळं खा, असं आम्ही सांगितलं का तुम्हाला? आम्ही नाही सांगितलं तुम्हाला. तुम्ही आम्हाला का सांगता आम्ही काय खायचं ते? मुंबईत अशी परिस्थिती आहे, म्हणजे जे मुंबईबाहेर राहतात ना त्यांना कदाचित कल्पना नसेल. मुंबईत अशी परिस्थिती आहे की मुंबईत जी मराठी माणसं राहतात त्यांना आता घर मिळेनसं झालंय. म्हणजे एवढ्या मोठ्या मोठ्या इमारती फक्त तुम्ही 35 मजली, 40 मजली वगैरे आहेत, त्या इमारतीत तुम्ही जाऊन बघा, पुनर्विकास झालेल्या एखाद्या इमारतीत तुम्ही जाऊन बघा जी सेलवाली आहे, म्हणजे जिथे भाडेकरू पूर्वीचे राहतात त्या भाडेकरूंना द्यावंच लागतं त्यांना, पण जी सेलवाली नवीन इमारत बांधलेली असते ना तिथे जाऊन बघा, तिथे मराठी माणसांना प्रवेश नसतो.
गेल्या गेल्या तुम्ही विचारायला जरी गेलात ना तर आधी नाव विचारतात. मग त्यांना असं मराठी सदृश नाव वाटलं की मग ते विचारतात की तुम्ही मांसमच्छी खाता का? मग ते विचारतात तुम्ही कुत्रे मांजरं पाळता का? आता या कुठल्याही कॅटेगरीत आपण आलो ना की ते त्या फ्लॅटचे भाव किती ते सुद्धा सांगत नाहीत. सरळ सांगतात हे फ्लॅट आपके लिए नाही आणि सरळ घालवून देतात. आता परिस्थिती अशी आहे की हळूहळू आपल्याकडे कुठेच म्हणजे आजूबाजूला काहीच आपल्याला कुठेही नॉनव्हेज खायला मिळणार नाही. हळूहळू कुठल्याही हॉटेलात जायला मिळत नाही. सगळीकडे व्हेज हॉटेल, व्हेज हॉटेल. इराण्याचे हॉटेलसुद्धा आता व्हेज बनायला लागले आहेत, कारण त्यांचीच माणसं येतात खायला जास्त, आपली कमी येतात आणि त्यांना तिथं चालत नाही नॉनव्हेज असलेलं, म्हणून त्यांच्यासाठी व्हेज. बरं, व्हेज तर व्हेज, आता जैन फूड सुरू झालं आहे. म्हणजे पूर्वी व्हेज असायचं, नॉनव्हेज असायचं, आता व्हेज, नॉनव्हेज आणि जैन फूड असं असतं. आम्ही ऑब्जेक्शन घेतलं का? काही हरकत नाही. तुमचं सेपरेट जैन फूड ठेवा, तुम्ही त्याचे सेपरेट काउंटर ठेवा, हॉटेल काढा, काहीच प्रॉब्लेम नाही. आम्हाला बंदी करू नका. आम्हाला का बंदी करता तुम्ही? आम्हाला घरात राहायला का बंदी करता? माझी जर ऐपत असेल एखादा फ्लॅट घ्यायची तर तुम्ही मला का बंदी करता? माझ्या घरात मी मांसमच्छी खातीये ना, तुमच्या घरात ते येऊन खात नाहीये, बाहेर ते येऊन टाकत नाहीये, तुमच्या घरासमोर तुमच्या फ्लॅटसमोर ते येऊन टाकत नाही. माझ्या घरात मी काय खाते आणि मी काय करायचं सारखं तुम्ही का सांगता येऊन? आणि हा असा कसा धर्म आहे? आणि मग ख्रिश्चन आता ते धर्मांतर करतात, त्याला सगळ्यांनी तुम्ही विरोध करणार, त्याला का विरोध करता? त्याचा पण विरोध बंद करा. मग मुस्लिम धर्म कर्मठ आहे, कर्मठ आहे, कर्मठ आहे म्हणून तुम्ही विरोध करता, तुमचं काय आहे? काय वेगळं आहे म्हणजे तुमचं? माझं म्हणणं आहे ज्याला जो धर्म पाहिजे त्यांनी तो धर्म पाळावा, ज्याला जो धर्म जसा पाळायचा त्यांनी, आणि ज्याला कुठलाच धर्म नको आहे ना त्यांनी तसं राहावं. फक्त दुसऱ्याला त्रास देऊ नये. आपल्या वागण्याचा दुसऱ्याला त्रास होता कामा नये. म्हणजे आपण इथे नॉनव्हेज खातोय आणि शेजारी जर जैन बंधू आहे तर आपण हे पाळायला पाहिजे की आपला कचरा आपण त्याच्या दारात नाही नेऊन टाकायचा. आपण आपल्या कचऱ्याची आपण विल्हेवाट लावायची. आणि हे सगळेजण पाळतात, सगळ्यांना तेवढी सुबुद्धी, सगळ्यांना तेवढी माणुसकी आहे. प्रॉब्लेम असा आहे की आता जबरदस्ती व्हायला लागली. आता मराठी माणसांनी जर नॉनव्हेज सोडलं किंवा त्यांनी जर कुत्रा पाळला नाही आणि मांजर पाळला नाही तरच त्याला त्या पुनर्विकसित घरात घर मिळू शकतं, नाही तर मुंबईत कुठेही घर मिळत नाही. बाहेर अजून मुंबईच्या बाहेर हे लोण पसरलेलं नाही, त्यामुळे त्यांच्या लक्षात येत नाही काय होतंय ते, पण इथे आमच्या लक्षात येते आणि हे रोज घडतंय. आता हे व्हेज नॉनव्हेज झालं, मग हे कुत्रं असेल तर आम्ही घर देणार नाही, मांजर असेल तर आम्ही घर पाळत असेल तर आम्ही घर देणार नाही, हे झालं, हे सगळं झालं. आता हे नवीन आहे. आता हे कबुतरांना यांना खायला घालायचंच आहे, यांना तिथेच खायला घालायचं आहे. आणि माझी पहिली विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, सगळ्या जैन बांधवांना विनंती, तुमच्या सगळ्यांच्या गॅलरी ज्या कबुतराच्या जाळ्या लावल्यात ना, कबुतर तुमच्या घरात येऊ नये म्हणून लावल्यात की नाही जाळ्या? बहुतेकांच्या घरी लावल्यात. त्याआधी पहिले सगळ्या जाळ्या काढा आणि त्या जाळ्या काढल्याचा ना तुम्ही व्हिडिओ टाका.
जिथे जिथे राहतात ना जैन, तिथे तिथे या कबुतराच्या जाळ्या आहेत. दादरला पण आहेत सगळीकडे, कारण कबूतर आत येऊन घाण करतात. म्हणजे कबुतरांनी सार्वजनिक ठिकाणी केलेली घाण तर तुम्हाला पाहिजेच आहे आणि कोर्टानेही ते मान्य करायला पाहिजे, राज्य सरकारने मान्य करायचं, पालिकेने मान्य करायचं. नाही केलं तर काय, तर धमकी दिली आहे जैन मुनींनी की आम्ही 1 लाख जैन येणार आणि इथे आमरण उपोषण करायला बसणार. कुठे? दादरला, 13 तारखेनंतर, म्हणजे आपल्या गणेश उत्सवाच्या आधी हे काहीतरी ही गडबड होणार आहे. तर माझी विनंती आहे की जैन लोकांना की आधी ती कबुतराची जाळी प्रत्येकाच्या घराची ती तुम्ही काढा आणि तुमची जी ही भूमिका आहे या भूमिकेला मला खात्री आहे की सर्व जैन कुटुंबांची ह्या अशा आतताईपणाला अजिबात पाठिंबा नसेल. तर ह्या आतताई भूमिकांना पाठिंबा देऊ नका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही या दबावाला अजिबात बळी पडता कामा नये. तुम्ही कबूतरखाने पण ओपन केलेत, ठीक आहे. तुम्ही असं सांगितलं की पालिकेने त्यांना खायला घालायचं आणि कंट्रोल्ड फीडिंग करायचं, हे तुम्ही सांगितलं, हे चांगलं आहे. इथपर्यंत तुम्ही केलं ठीक आहे, पण ह्याच्या पुढे हे सगळं ओपन करायचं आणि कोणीही घालून खायचं या दबावाला तुम्ही बळी पडून कोर्टात अर्ज करू नका. आम्हाला ही बंदी पाहिजे, हे कंट्रोल फिडिंगच झालं पाहिजे आणि हे कबुतरांचा त्रास आम्हा सगळ्यांना होतो. आणि तिसरी गोष्ट, उद्धवजी ठाकरे आणि राज ठाकरे यांनी या वादाबाबत तुरंत म्हणजे उद्या लवकरात लवकर आपलं निवेदन करावं, ट्विट करावं, व्हॉट्सअप करावं, काहीतरी करावं आणि आपली भूमिका मांडावी. आम्हाला तुमची भूमिका काय आहे हे जाणून घ्यायचं आहे. धन्यवाद.